आज आपल्या सर्वांना सर्वात पहिले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त अनेक अनेक मनपूर्वक शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आजच्या या कार्यक्रमाची भाषणाची सुरुवात करतो. या कार्यक्रमासाठी विशेष करून उपस्थित असलेले सन्मान्य डॉक्टर पोद्दार साहेब, इथे उपस्थित असलेले गंगाधररावजी नागपुरे, ॲडव्होकेट ताजनेजी, हरिदासजी इंगळे यांनी हा संपूर्ण कार्यक्रम घडून आणला, सन्मान्य प्रशांतजी मडावी, ॲडव्होकेट शेवाळे मॅडम, उपस्थित असलेले एस्करजी, आकाशजी ढगे, गौतमभाऊ वैद्य, शुभांगीताई वैद्य, उपस्थित असलेले या जयंतीनिमित्त आयोजित या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व आमचे वडीलधारी मंडळी, सर्व आमच्या लाडक्या आया बहिणी, उपस्थित असलेले माझे तरुण नवयुवक मित्रांनो, आज अतिशय पावन दिवस 14 एप्रिलचा त्या निमित्ताने आहे. संपूर्ण देशभर नव्हे तर जगभर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा कार्यक्रम हा अतिशय उत्साहामध्ये प्रत्येकच जण साजरा करताना आपल्याला दिसतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्याला शिकवण त्या निमित्ताने दिली, शिक्षित व्हा, संघटित व्हा आणि गरज पडली तर संघर्ष करा. खऱ्या अर्थाने त्यांनी दिलेल्या या शिकवणीवर, त्यांनी दिलेल्या पंचशिलावर, त्यांनी दिलेल्या बौद्ध धर्माला आणि त्यांनी सर्वात महत्त्वाचा दिलेला संविधानाला अभिसरून आजच्या दिवशी आपण पण केला पाहिजे की आपल्यापैकी प्रत्येकजण हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या दाखवलेल्या सर्व मार्गावर खऱ्या अर्थाने तंतोतंत चालण्याचे स्वतःच्यासाठी प्रयत्न, प्रामाणिकपणे प्रयत्न हे नक्कीच केले तर आजचा हा जयंतीचा दिवस आपल्या सर्वांना नक्कीच सार्थक आपल्याशिवाय राहणार नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संपूर्ण देशाला ज्या संविधानाची जो महाग्रंथ दिला आहे तो ह्या जगातील कोण्याही देशाच्या संविधानाच्या पेक्षा कितीतरी जास्ती मोठा आहे. आज आपण पाहतो की बाहेर बाजूचे जे राज्य ते त्या काळामध्ये इंग्रजांपासून स्वतंत्र झाले, मग ते बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, श्रीलंका असेल, नेपाळ असेल, त्या सर्वांमध्ये कधी ना कधी हुकुमशाही आली, कधी ना कधी मिलिटरीचं राज्य आलं, पण आपला असा एकमेव असा देश आहे ज्याचं संविधान महामानव बाबासाहेबांनी लिहिलं, त्यामध्ये कधीही अशा प्रकारची दुष्कृती करण्याचं धाडस किंवा त्या संविधानामध्ये तरतूदच मुळात ज्यांनी ठेवली नाही, त्यामुळे आज आपण सर्वजण गुणागोविंदाने पूर्णपणे स्वातंत्र्याने आपण नक्कीच फिरू शकतो, आपण नक्कीच काहीही बोलू शकतो आणि आपल्या हक्काची त्या निमित्ताने ठेवण ज्या या संविधानामध्ये केली त्याची निर्मिती जरी ते संविधान मंडळ होतं, पण आमचं आताच परवाच्या दिवशी 3 आठवड्यापूर्वी संपलेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या अधिवेशनामध्ये विशेष करून 2 दिवस फक्त संविधानावर बोलण्याच्या संदर्भात झालं. सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, विरोधी पक्षातले नेते असतील, यांनी जे वाखण त्या निमित्ताने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचं केलं, ते नक्कीच त्या मंडळामध्ये बाकीचे सर्व लोक काही ना काही कारणापासून ह्या संविधान लिखाणापासून दूर झाले आणि पूर्णपणे जबाबदारी तेव्हा बाबासाहेबांवर आली आणि अतिशय चोखपणे ह्या जगातल्या सर्वात सुंदर, सर्वात हक्काची, कुठेही पायामल्ली न होऊ देणारं संविधान आज आपल्याला जर दिलं असेल तर ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे दिलं आहे. आणि त्यामुळे आपण आज सर्वजण अतिशय ताठपणे इथे त्यांच्या दिलेल्या संविधानाच्या नुसार राहू शकतो आहे. आपल्याला माहिती आहे की त्यांचं सर्वदूर त्यांची प्रेरणा पसरावी म्हणून राज्य सरकारने लंडन येथे जेव्हा ते शिकायला होते त्यांची जी वास्तू आहे ती आज आंतरराष्ट्रीय म्युझियम महामानव बाबासाहेब आंबेडकरांचं जे आंतरराष्ट्रीय पातळीवर खऱ्या अर्थाने जगातल्या दुसऱ्या देशातील लोकांना प्रेरणादायी ठरत आहे. आज आपल्या दीक्षाभूमीचा त्या निमित्ताने अ दर्जा देऊन करोडो करोडो रुपयाच्या माध्यमातून तिथे विविध वास्तूंच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्यांच्या असलेल्या आठवणी या वर्षानुवर्ष, दशकन दशक, शतकन शतक कायम राहाव्या, प्रेरणादायी राहाव्या ह्यासाठी प्रयत्नात आपण सर्वजण नक्कीच आहे. आणि विशेष म्हणजे येणाऱ्या काही वर्षा, 2-4 वर्षामध्ये इंदू मिल इथे अतिशय भव्य असा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, या जगातला सर्वात मोठा पुतळा हा देखील निर्माण होताना पाहताना आपल्याला मनस्वी आनंद त्या निमित्ताने. पण त्यांच्या आदर्शावर, त्यांच्या प्रेरणेवर आपण सगळं हे जग, हे देश हा नक्कीच चालत असताना आपल्या ह्या कळमेश्वर सावनेर विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांनी जे अधिकार आपल्याला दिले आहे आणि त्यांच्या संविधानाच्यामुळे माझ्यासारखा इथे एक आपल्या आशीर्वादाने आमदार म्हणून निवडून येऊ शकलं. नक्कीच आपण ज्या मागणी त्या निमित्ताने इंगळे साहेब केल्या आहे त्या मला माहिती आहे की कोर्टामध्ये केस चालू आहे, नगर परिषदेच्या माध्यमातून आपल्याला निधी मिळणं कठीण आहे, पण मी माझ्या आमदारकीच्या फंडातून 10 लक्ष रुपये ह्या संपूर्ण वास्तूसाठी देऊ आणि नक्कीच वरच्या मजल्यावर जो काही हॉल आहे, मग आपल्या लाडक्या बहिणींच्या वर्षवासाच्या कार्यक्रमासाठी असेल, आपल्या ज्येष्ठ नागरिकांच्या विरंगुळा केंद्र म्हणून असेल, किंबहुना या परिसरामध्ये गट्टू असेल, आपल्या सर्वांना बसण्या उठण्यासाठी सोय असेल, ह्या सर्व गोष्टीसाठी नक्कीच ह्याच वर्षीच्या 10 लक्ष रुपयाची सुरुवात कळमेश्वरमध्ये अजून आपण आमदार निधी दिला नाही, पण त्याची सुरुवात आपण करू असं देखील आजच्या दिवशी मी आपल्याला सांगू इच्छितो. आपल्या या ब्राह्मणीच्या हद्दवाढीसाठी सातत्याने आपण प्रयत्न करतो आहे. इथे मूलभूत सुविधांसाठी येणाऱ्या वर्षामध्ये 15 कोटी रुपये मिळावे यासाठी सन्मान्य मुख्यमंत्र्यांच्या मागे आम्ही सातत्याने लागलो आहे. आपल्या ह्या कळमेश्वरच्या मेन रोडसाठी आम्ही आणि डॉक्टर पोद्दार साहेबांनी प्रयत्न करून गडकरी साहेबांच्या नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून 55 कोटी रुपये मंजूर केले. आणि म्हणून दोन्ही रेल्वे पुलापासूनचा रस्ता असेल, आपल्या ब्राह्मणीपासूनचा तर पोलीस स्टेशन आणि समोर जो MIDC कडे जाणारा रस्ता असेल, हा येणाऱ्या 1.5-2 वर्षामध्ये अतिशय चांगला कॉन्क्रीटचा, ज्याच्या माध्यमातून ह्या संपूर्ण शहराचं वैभव वाढणार आहे. त्यामध्ये असलेलं फक्त जसं नागपुरात आपण ब्युटिफिकेशन पाहतो ते देखील करण्याचे आमचे प्रयत्न आहे. आणि ह्या जिल्ह्यातलं सर्वात सुंदर शहर कळमेश्वर शहर बनावं हेच आमचे त्याच्या मागचे प्रयत्न आहे, त्याची देखील आपल्याला माहिती देतो. परत एकदा आपणा सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच ब्राह्मणी यांनी मला इथे आवर्जून बोलवलं त्यासाठी त्यांचे मनस्वी आभार व्यक्त करत उपस्थितांना व आपल्या ह्या कळमेश्वर शहरातील सर्व जनतेला बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या परत एकदा लाख लाख शुभेच्छा देतो, आपली रजा घेतो. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.